अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha युट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तिसरा श्रावणी सोमवार. कोणत्या सेवा कराव्यात, त्याचप्रमाणे उद्या राखी पौर्णिमा सुद्धा आहे. तर पौर्णिमा काळात आपण कोणत्या सेवा करत असतो, त्याचप्रमाणे बऱ्याच जणांना हा सुद्धा प्रश्न आहे की उद्या भद्राकाळ सुद्धा आहे, मग भद्राकाळात सेवा कराव्या का की करू नये, त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. बघा, उद्याचा तिसरा श्रावणी सोमवार, महादेवाच्या पिंडीवर अभिषेक कसा करावा, कोणत्या सेवा कराव्या हे सगळं तुम्हाला माहीत आहे, तरीसुद्धा तुम्हाला मी एकदा थोडक्यात सांगते. बघा, महादेवाच्या पिंडीवर सर्वात प्रथम पाण्याने, नंतर दुधाने किंवा पंचामृताने, परत पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. नमः शिवाय किंवा ओम नमः शिवाय या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला महादेवाला प्रिय असणारं बेलाचं पान व्हायचं आहे. त्यानंतर महादेवाला पांढरी फुले तुम्हाला अर्पण करायची आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, उद्याची शिवमूठ ही मूग आहे, त्यामुळे तुम्हाला शिवमूठ म्हणून मूग तुम्हाला उद्या व्हायचे आहे महादेवाच्या पिंडीवर. शिवमूठ कशी व्हायची, काय व्हायची, श्रावणी सोमवारची पूजा कशी करावी याबद्दल माहिती तुम्हाला शेअर केली आहे. तो व्हिडिओ अवश्य जाऊन तुम्ही बघा आणि त्याचप्रमाणे तुम्ही उद्या नक्की पूजा आणि सेवा करा. भगवान शंकरांच्या कोणत्या सेवा कराव्यात, तर शिवमहिमा स्तोत्र, आपल्या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये भगवान शंकरांच्या ज्या कोणत्या सेवा आहेत त्या सगळ्या तुम्ही करू शकता. रुद्राभिषेक तुम्ही करू शकता, शिवमहिमा स्तोत्राचं पठण तुम्ही करू शकता, शिवस्तुती तुम्ही पठण करू शकता, शिव अष्टोत्तर नामावली म्हणजेच भगवान शंकरांची 108 नावे तुम्ही पठण करू शकता. बेलपान वाहून भगवान शंकरांची 108 नावे घेऊन तुम्ही बेलपान वाहू शकता. 108 108 नाही मिळाली तर एकच बेलपान तुम्ही भगवान शंकरांची 108 नावे घेऊन सुद्धा वाहू शकता, काहीच हरकत नाही. खूप सुंदर अशी सेवा आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे भगवान शंकर हे भोलेनाथ आहे. आपण जी त्यांची कोणतीही सेवा करतो मनापासून पूर्ण श्रद्धेने ते ते स्वीकार करत असतात आणि आपल्या भक्तांवर लवकर प्रसन्न होत असतात आणि त्यांना भरभरून आशीर्वाद सुद्धा देत असतात. त्यामुळे जमतील तेवढ्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता त्याचप्रमाणे बघा, उद्या राखी पौर्णिमा आहे, रक्षाबंधन. तर उद्या पौर्णिमा काळात आपण कोणत्या सेवा करत असतो तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आपण सत्यनारायण करत असतो, त्याचप्रमाणे आपण आपल्या कुलदेवीच्या सुद्धा सेवा पौर्णिमा काळात करत असतो. कुलदेवीच्या कोणत्या सेवा कराव्यात ते तुम्हाला प्रथम सांगते आणि सत्यनारायण कधी करावं तेही सांगते. त्याचप्रमाणे या भद्रा काळामध्ये या सेवा कराव्या का? भद्राकाळ उद्या 5:35 सकाळी पहाटे 5:32 सुरू होणार आहे, तर तो दुपारी 1:31 असणार आहे. तर या काळामध्ये आपण कोणत्या सेवा करू शकतो का? तर अर्थात आपण करू शकतो. आपण सेवा करत आहोत. सेवा करताना कोणताही काळ वाईट किंवा चांगला नसतो, लक्षात घ्या. सेवा ही सेवा असते आणि त्यामुळे आपण आपण राखी नाही बांधू शकत. म्हणजे बरेच जण बांधतही असतील, पण भद्रा काळामध्ये आपण राखी बांधू शकत नाही, पण मात्र आपण सेवा करू शकतो, लक्षात घ्या. तर कुलदेवीच्या उद्या कोणत्या तुम्हाला सेवा करायच्या आहेत? तर बघा, दुर्गा सप्तशती पाठ. उद्याची पौर्णिमा ही श्रावणी पौर्णिमा आहे, सगळ्यात महत्त्वाची पौर्णिमा आहे आणि उद्या आपल्या कुलदेवीची जमेल तितकी सेवा करा. ज्या ज्या तुम्हाला सेवा जमतील ना, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे त्यापैकी त्या तुम्ही करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला त्याचं फळ हे दुपटीनेच मिळणार आहे, त्यात काही शंका नाही. तर कुलदेवीच्या तुम्ही कोणकोणत्या सेवा करू शकता ते बघा. दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही करू शकता. दुर्गा सप्तशती पाठ हा देव्या कवचमपासून संपूर्ण क्षमापण स्तोत्रापर्यंत तुम्हाला वाचायचा असतो. त्यानंतर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. देवीचा टाक असेल, श्रीयंत्र असेल, चांदीचा कॉईन तुमच्याकडे असेल, देवीची मूर्ती असेल, त्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. श्री सुक्ताचं तुम्ही 16 वेळेस पठण करत करत कुंकुमार्चन करू शकता किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्च या 99 मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करत करत श्रीयंत्रावर, देवीच्या टाकावर, देवीच्या मूर्तीवर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्याचप्रमाणे काही नाही जमलं तर सिद्धकुंजिका स्तोत्राचं तुम्ही पठण करा. अगदी 11 वेळेस तुम्ही जर सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण केलं तर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचंच फळ मिळणार आहे, लक्षात घ्या. नाही 11 वेळेस जमलं तर 5 वेळेस करा, 7 वेळेस करा किंवा किमान 1 वेळेस तरी करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर हे पण नाही जमलं तर फक्त ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या 99 मंत्राचा तुम्ही दिवसभर जप करू शकता, जेणेकरून तुमच्याकडनं कुलदेवी सेवा घडेल. दिवसभर नाही जमलं तरीसुद्धा 1 माळ घ्या, 11 माळी घ्या, 5 घ्या, 7 घ्या, आपल्या यथाशक्तीनुसार तुम्ही सेवा करू शकता. पण बघा, जेवढी आपण गुरूंची सेवा करतो, जेवढी आपण आता श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची सेवा करतो, तेवढीच आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, आपली कुलदेवी आपल्या कुळाचं रक्षण करते आणि आपल्या घरावर एक सुरक्षा कवच म्हणून ती असते, आपलं रक्षण ती करत असते, आपल्या कुटुंबाचं, आपलं, म्हणून तिची सेवासुद्धा करणं तितकंच महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की सत्यनारायण कधी करावं? सत्यनारायण उद्या पौर्णिमा आहे. बरेच भक्त पौर्णिमा काळामध्ये दर पौर्णिमेला, महिन्याच्या प्रत्येक पौर्णिमेला बरेच भक्त सत्यनारायण करत असतात. लक्ष्मीप्राप्तीची सगळ्यात प्रभावी सेवा सत्यनारायण. तर उद्या सत्यनारायण कधी करावं? तर सत्यनारायण उद्या प्रदोष काळात तुम्हाला करायचं आहे. पौर्णिमेचं सत्यनारायण हे आपण प्रदोष काळातच करत असतो. प्रदोष काळ म्हणजे कोणता? 4:30-5 वाजल्यापासून ते 7 ते 7:30 पर्यंत तुम्ही सत्यनारायण उद्या करू शकता. आणि बघा, भद्राकाळ हा दुपारीच संपणार आहे, त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि जरी भद्राकाळ असता तरी पण आपण सेवा करत आहोत, त्यामुळे सेवेचा आणि भद्राकाळाचा काही संबंध नाही. आपल्याला सेवा करताना आपण कोणताही टाईम बघत नाही, सेवा ही सेवा असते. आणि अर्थात आपण सेवा जेव्हा करतो तेव्हा कोणताही काळ असू द्या, त्या सेवेचं फळ आपण जर मनापासून ती सेवा करत असो ना, मनापासून पूर्ण श्रद्धेनं, तर त्या सेवेचं फळ आपल्याला पूर्ण मिळत असतं, लक्षात घ्या. तर या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. त्याचप्रमाणे बघा, उद्या पौर्णिमासुद्धा आहे. जर तुमच्या घरातल्या व्यक्तींना कोणाची नजर लागलेली असेल, तुम्हाला कोणाची नजर लागली असेल तर तुम्हाला एक उतारा तुम्ही करू शकता, जो आपण अमावस्येला सुद्धा करत असतो. बघा, बऱ्याच जणांच्या घरामध्ये ना अमावस्या आली किंवा पौर्णिमा आली की भांडणे सुरू होतात. म्हणजे अशा काही अदृश्य शक्ती असतात की ज्यामुळे ना आपल्या घरावर त्याचा नकारात्मक परिणाम होत असतो, आपल्या कुटुंबावर, आपल्या नात्यावर. तर अशा वेळेस काय करायचं, तुमच्या घरात पण अमावस्या पौर्णिमेला जर भांडणे होत असतील, सततच्या कटकटी होत असतील तर तुम्ही हा उतारा करू शकता. तुमच्या घरच्यांवरनं, स्वतःवरनं सुद्धा तुम्ही करू शकता. जर मासिक धर्म असेल, सूतक असेल, तुम्ही हा उतारा करू शकत नाही, लक्षात घ्या. उतारा काय करायचा आहे, उद्या पौर्णिमा दुपारी 12च्या आत तुम्हाला बिन मिठाचा भात बनवायचा आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये 2 सदस्य असतील, 3 असतील, 4 असतील, 5 असतील, तेवढ्या वाट्या किंवा तेवढ्या कागदांवर तो भात तुम्हाला वाटी वाटीभर टाकायचा आहे किंवा अगदी थोडा थोडा जरी टाकला तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. त्यावर तुम्हाला हळद कुंकू टाकायचं आहे, त्याचप्रमाणे दही टाकायचं आहे आणि एक एक लिंबाची फोड तुम्हाला टाकायची आहे किंवा एक एक लिंबू पण तुम्ही टाकू शकता. तर तो भात तुम्हाला तुमच्या घरांच्या सदस्यांवरनं उतरवायचा आहे. 7 वेळेस उतरवायचा, हातात धरायचा आणि क्लॉकवाईज तुम्हाला तो श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्रात जप करत करत आणि मनामध्ये इतका पॉझिटिव्हनेस तुम्हाला पाहिजे ना की आता मी हा उतारा जो करत आहे ना त्याने माझ्या घरातल्या कटकटी थांबणार आहेत किंवा आम्हाला जर कोणाची नजर लागली आहे ती पूर्णपणे निघून जाणार आहे, जी काही इरडापिडा आहे ती सगळी निघून जाणार आहे. हा एवढा स्ट्रॉंग म्हणजे एवढे स्ट्रॉंग विचार आपले तेव्हा पाहिजे जेव्हा आपण कोणताही उतारा करत असतो तेव्हा. तर तुम्हाला उतारा करायचा आहे आणि तो भात तुमच्या घराच्या टेरेसवर किंवा खिडकीमध्ये तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून ते पक्षी खातील अशा पद्धतीने तुम्हाला हा उतारा करायचा आहे. बघा, पण जेव्हा आपण उतारा करतो ना त्याचा त्रास आपल्यामुळे कोणाला इतरांना होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. नाहीतर उगाच ते कोणाच्या तरी ओलांडण्यात येईल, मग त्याला आपला त्रास जाईल असं आपल्याला वागायचं नाही आहे. व्यवस्थित आपल्याला म्हणजे आपण जी काही कोणती सेवा करतो, उपाय करतो, उतारा करतो त्याचा त्रास आपल्यामुळे कोणाला होता कामा नये ही काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि मगच कोणतीही सेवा, उपाय, उतारा तुम्हाला करायचे आहेत, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्याची राखी पौर्णिमा साजरी करायची आहे. भगवान शंकरांच्या पण जमेल तितक्या सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि भद्रा काळ वगैरे असला तरीसुद्धा तुम्ही त्या काळामध्ये सेवा करू शकता. पुन्हा एकदा सांगते, काहीच हरकत नाही. राखी बांधण्यासाठी तो काळ एक वर्ज्य मानला गेलेला आहे, परंतु तुम्ही सेवा मात्र त्या काळामध्ये कधीही करू शकता. अगदी तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ 12 ते 12:30मध्ये सुद्धा करू शकता, कारण 12 ते 12:30 ही वेळ ना दत्त महाराजांच्या भिक्षेची आहे आणि आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत आहोत, त्यामुळे त्या काळात पण तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करू शकता, अवश्य करू शकता, काहीच हरकत नाही. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.